इथे मी एक मोठं वांगं धुवून पुसून घेतले. हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतले. तेल आपल्याला वांग्याला जास्त लावायचं नाही, अगदी किंचितसं तेल हाताला लावून ते तेल मी वांग्याला सगळीकडे चोळून घेतलं. तेल जास्त का नाही लावायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तेल लावून झालं की असा फोक म्हणजे असा काटे चमचा घेऊन आपल्याला वांग्याला आहे ना टोचून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे होल आपल्याला चमच्याने करून घ्यायचे. तुमच्याकडे जर असा चमचा नसेल ना तर तुम्ही सुरीने सुद्धा होल्स वांग्याला करून घेऊ शकता. थोडं थोडं अंतर सोडून आपल्याला वांग्याला सगळीकडे असे होल्स करून घ्यायचे आहे. वांग्याला असे होल केलं की वांगं आतपर्यंत छान असं भाजलं जातं, म्हणून आपल्याला वांग्याला होल करून घ्यायचे आहेत. वांग्याला होल करून झाले, तुमच्याकडे जर चुलीची सोय असेल तर तुम्ही हे वांगं जे आहे ना ते चुलीत भाजून घ्या. चूल नसेल तर आपण हे वांगं असंच गॅसवर भाजणार आहोत. गॅसवर भाजताना मी इथे सोबत दोन हिरव्या मिरच्या धुवून पुसून घेतल्या, त्यासुद्धा भाजण्यासाठी ठेवलेल्या आहे. मिरचीसुद्धा आपल्याला अशी परतून परतून चांगली भाजून घ्यायची आहे. वांगंसुद्धा भाजताना आपल्याला गोल गोल असं फिरवत राहायचं आहे. इथे आता तुम्ही बघाल तर एक मिरची आपली अगदी छान अशी भाजून झालेली आहे. दुसरी मिरची थोडीशी भाजून आपल्याला अजून घ्यायची आहे. ही मिरची भाजून झाली ती मी आधी काढून घेते आणि दुसरी मिरचीसुद्धा आपल्याला अशी सगळीकडून छान भाजून घ्यायची. मिरची भाजतानाच वांगंसुद्धा आपल्याला गोल गोल असं फिरवत राहायचं आहे. ही मिरचीसुद्धा आपली अगदी छान अशी भाजून झाली, तीसुद्धा मी आता काढून घेते. वांगं भाजताना मी इथे आता गॅस मोठा केलेला आहे. गॅस मोठा ठेवूनच आपल्याला हे वांगं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपलं सगळं वांगं एकसारखं व्यवस्थित भाजलं जाईल. तेल जास्त लावायचं नाही. तेल जर जास्त लावलं की वांगं जे आहे ना जेव्हा आपण भाजतो तेव्हा त्याच्यामधून सगळं तेल जे आहे ना ते गॅसवरती पडतं, गॅस आपला खराब होतो. आणि अजूनसुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की कमी तेल लावल्याचे फायदे. तर इथे आता वांगं असं आपल्याला चिमट्यात पकडून सगळीकडून असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे वांगं माझं छान असं भाजून झालंय, काढून घेते. आपली मिरची आधीच भाजलेली होती त्यामुळे मिरची आपली थंड झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा बारा लसणीच्या पाकळ्या, भाजलेली हिरवी मिरचीचे देठ काढून मध्ये आपल्याला तिचे दोन भाग करून मिक्सरमध्ये पाणी न घालताच ओबडधोबड अशी फिरवून घ्यायची. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही चेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे आता मी पाणी न घालताच मिक्सरला हा ठेचा बनवून घेते. वांगंसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. आपण जास्तीचं तेल वांग्याला भाजताना लावलं नाही त्यामुळे गॅससुद्धा जास्त आपला खराब झाला नाही. आणि जास्त तेल वांग्याला लावलं नाही की वांग्याची वरची जी साल बघा अगदी सहज आणि पटापट निघते, अजिबात ती अशी वांग्याला चिटकून राहत नाही. तेल जर जास्त वांग्याला चोळून घेतलं की साल आहे ती वांग्याला एकदम अशी चिटकून बसते, म्हणून जास्त तेल न लावता हलकंसं एकदम कमी तेल लावून वांगं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. वांगं आपलं छान असं मऊसूत भाजलं गेलेलं आहे. आपण टोचे चांगले मारून घेतले होते.
त्यामुळे छान वांगं आपलं असं भाजून झालेलं आहे. आपला हा डेटाकडचा भाग आहे तो आता आपल्याला टाकून द्यायचा आहे. आपल्याला हे वांगं आता असं फोकनेच एकजीव असं सगळं चांगलं करून घ्यायचं आहे. तुम्ही साध्या चमच्याने सुद्धा इथे करू शकता का आपलं वांगं हे चांगलं भाजलं गेलेलं आहे मऊसूत असं, त्यामुळे ते चमच्यानेच असं छान एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. इथे आता मी सगळं हे वांगं छान असं एकजीव करून घेतलं आहे. आपल्याला आता फोडणी घालायची आहे. आपल्याला हे वांगं फोडणीमध्ये अजिबात परतून घ्यायचं नाही. तर फोडणी कशी घालायची हे मी तुम्हाला आता दाखवते. त्यासाठी मी इथे एक चमचा एवढं तेल घेतलंय, त्यामध्ये मी अर्धा चमचा एवढं जिरं घातलंय. जिरं छान फुललं की छोटा एकदम पाव चमचा मी हिंग घातला. एक मध्यम साईजचा कांदा एकदम बारीक असा चिरून घेतला तो घालून घेतला. कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही, तर हलक्या तांबूस रंगावरतीच कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये जो ठेचा लसूण आणि मिरचीचा आपण मिक्सरला करून घेतला आहे तो घालून घ्यायचा. एक मिनिटभर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आहे त्यामुळे आपण जेव्हा आता इथे लाल तिखट घालणार ते आपल्याला कमी घालायचं आहे. मी इथे थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीरचा स्वादसुद्धा अगदी या फोडणीमध्ये छान येतो आणि आपला वांग्याचा ठेचा अजूनच खायला छान लागतो. कोथिंबीर घालूनसुद्धा परतून घेतली. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, छोटा पाव चमचा हळद घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली इथे छान फोडणी अशी तयार झालेली आहे. आपल्याला हीच फोडणी जी आहे ना ती आपण जे वांगं छान असं एकजीव करून घेतलेलं आहे त्यावरती घालून घ्यायची. हे वांगं अजिबात कढईमध्ये फोडणी तयार करून त्यामध्ये वांगं घालायचं नाही. पण वांगं भाजतो ना ती छान अशी चव असते ना ती निघून जाते. त्यामुळे फोडणी अशी वरूनच घालायची, म्हणजे जी भाजलेली वांग्याची चव असते ना ती छान आपल्याला खाताना लागते आणि हे वांग्याचं भरीत अगदी असं चवीला भारी लागतं एकदम. इथे फोडणी घालून मी मिक्स करून घेतली. आपल्याला एक चमचा एवढं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट वांग्याच्या भरीतमध्ये जास्त घालायचा नाही, फक्त एक चमचाच एवढा मी घालून घेतलेला आहे. मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण भाजलेला वांग्याचं भरीत करत आहोत, त्या भाजलेली चव जी असते ती तशीच राहण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जास्त घालायचा नाही व फोडणीमध्ये सुद्धा हे भरीत आहे ते परतून घ्यायचं नाही, तर त्या भरीतवरच आपल्याला वरून फोडणी घालायची आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण चुलीमध्ये वांगं भाजतो किंवा गॅसवर जरी भाजलं तरी हे वांग्याचं भरीत आहे ना चवीला अप्रतिम असं लागतं. तुम्ही एकदा करून बघा ह्या पद्धतीमध्ये. आता आपण आपली करणार आहोत दुसरी रेसिपी. मी एक जुडी पालक धुवून बारीक असं चिरून घेतलंय. आता पालक आपल्याला दोन ते तीन मिनटं फक्त शिजवून घ्यायचंय. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, तर अर्धा पेला एवढंच आपल्याला पाणी घालून झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं हे पालक शिजवायचं आहे. पालक जास्त शिजवला तर ते काळपट होईल, त्याचा रंग बदली होईल. इथे आता मी तीन मिनटं पालक जे आहे ते शिजवून घेतलं. गॅस बंद करून घेतला. आपल्याला हे पालक आहे ते थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. उरलेलं जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. पाणी आपण जास्तचं घातलं नव्हतं, त्यामुळे अर्धा पेलाच पाण्यामध्ये आपला पालक आहे ते अगदी छान असं शिजलं गेलेलं आहे. इथे मी बर्फाचे तुकडे घालून घेतले. बर्फाचे तीन ते चार एवढे तुकडे घालायचे, म्हणजे पालकचा जो रंग आहे ना तो छान हिरवागार असा राहतो. पालक मिक्सरला फिरून त्याची मी प्युरी तयार करून घेतली. इथे मी एक चमचा बेसन घेतलेला आहे. एक चमचाच बेसन घ्यायचं आहे, बेसन आपल्याला जास्त घ्यायचं नाही. गॅस एकदम कमी ठेवून हलका त्याचा रंग बदली होईपर्यंत, छान बेसनला सुवास येईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. इथे आता आपलं बेसन भाजून झालं आहे. हे भाजून झालेलं बेसन मी काढून घेते आणि ह्याच टोपामध्ये आपल्याला फोडणी घालायची. त्यासाठी मी इथे दीड चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की ह्यामध्ये मी एक चमचा एवढं जिरं घातलं. जिरं छान फुललं की एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. कांदा आपल्याला चांगला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. आपण आता दुसरी रेसिपी करत आहोत मटार पालक. आपण जी मटार पालकची भाजी करत आहोत ना, ती करतानाच तिचा सुगंध घरामध्ये दरवळतो, त्यावरूनच समजते की आपली भाजी चवीला अगदी एक नंबर अशी झालेली आहे. कांदा तांबूस रंगावरती परतून झाल्यावरती एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घेतली. एक मिनिटभर तिचा कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेतली. फोडणीमध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची. अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की भाजी चवीला अजून छान होते. इथे आता मी एक चमचा लाल तिखट घातले, एक चमचा धना पावडर घातली, छोटा पाव चमचा हळद घालून घेतली. ती आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले मी मिनिटभर असे छान परतून घेतले. गॅस आता आपल्याला इथे बंद करायचा आहे. गॅस आपल्याला बंदच करायचा. गॅस बंद करून जे बेसन आपण भाजून घेतलेलं आहे ना ते आपल्याला छान असं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे अजिबात बेसनच्या यामध्ये गुठळा राहत नाही. बेसन घातल्यामुळे भाजीमध्ये छान एकसंघपणा येतो. भाजी वेगळी पाणी वेगळं असं होत नाही. इथे बेसन घालून मिक्स करून घेतलं की ह्यामध्ये मी दोन चमचे एवढं दही घेतले. दही दोन चमचेच घालायचं, जास्त नाही घालायचं आहे. जर तुमची पालक जास्त असेल, जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही भाजी करत असाल तर दह्याचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. दही घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी इथे बंदच ठेवलेला आहे.
गॅस बंद ठेवून जर आपण दही असं मिक्स करून घेतलं तर दही अजिबात भाजीमध्ये कितीही भाजी शिजवली तरी फाटत नाही. आणि जर गॅस चालू ठेवून तुम्ही जर दही मिक्स करून घेतलात तर कधीकधी दही फाटण्याची सुद्धा भाजीमध्ये शक्यता असते, त्यामुळे भाजीची चवसुद्धा बदली होते, भाजी चवीला चांगली लागत नाही. दही मिक्स करून झालं, छान असं एकजीव झालं फोडणीमध्ये की नंतरच आपल्याला गॅस चालू करून आपण जी पालकची प्युरी करून घेतलेली आहे ना ती घालून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अशी मिक्स करून झाली, एक उकळी आली की आपल्याला ह्यामध्ये मटार घालायचा आहे. मी इथे हिरवा मटार अर्धी वाटी घेतलाय, तुम्ही इथे फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. मटार घालून मिक्स करून घ्यायचे. मी शेजारी पाणी गरम करायला ठेवले, आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ही भाजी कितपत घट्ट किंवा कितपत सैल पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या, पण ही भाजी घट्टच असते त्यामुळे जास्त सैल करू नका. थोडंसं पाणी जे मी शिल्लक ठेवलं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते पाणीसुद्धा मी यामध्ये घालून घेतलं. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला अजून मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. गरम मसाला आणि किचन किंग मसाला आहे तो आपल्याला शेवटी घालायचा, म्हणजे मसाल्याचा स्वाद आहे ना तो भाजीत तसाच राहतो आणि भाजी चवीला खूप छान होते. तर इथे आता मसाले घालून मिक्स करून घेतलं. गॅस आपल्याला मध्यम ठेवून झाकण ठेवायचं, पण झाकण आहे ते थोडंसं आपल्याला ओपन ठेवायचं आहे आणि आपल्याला सहा ते सात मिनटं भाजी चांगली शिजवायची, म्हणजे मटार आहे तो आपला चांगला शिजला जाईल. भाजी इथे आपली चांगली शिजली गेलेली आहे, पण आपण मटार आपला शिजला का ते आता आपण चेक करूया. मटार आपला तुम्ही इथे बघाल तर मी बोटाने दाबून दाखवते, इथे तुम्ही बघू शकता अगदी छान आपला मटार इथे शिजलेला आहे. भाजी आपली इथे तयार झाली, पण भाजी ही अजून आपल्याला टेस्टी करायची, त्यासाठी एक तडका तयार करायचा आहे. हा तडका आपल्याला भाजीवर घालायचा आहे. ह्या तडक्याने भाजीला खूपच छान हॉटेलसारखी चव येते. मी इथे अर्धा चमचा तेल घालून घेतलं, त्यामध्ये मी पाच सहा लसणीच्या पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतल्या, त्या घालून घेतल्या. लसूण आहे तो जास्त डार्क रंगावरती नाही परतायचा, तर हलका तांबूस रंग आला की मी इथे काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घालून घेतले रंगासाठी. ही चुरचुरीत फोडणी आता आपल्याला भाजीवर घालायची. असा छान चुरचुरीत आवाज आला की लगेच आपल्याला झाकण ठेवायचं, म्हणजे ज्या फोडणीचा लसणीचा स्वाद आहे ना तो त्या भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चवीला खूप छान होते. इथे आता मी झाकण काढून घेतलं. एक चमचा कस्तुरी मेथी घातली. कस्तुरी मेथी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायची. शेवटी आपण अशी फोडणी घालून कस्तुरी मेथी घालून मिक्स करून झाकण ठेवून फक्त एक वाफ काढून आपल्याला गॅस बंद करून पाच मिनटं ही भाजी झाकून तशीच ठेवायची.
आपली इथे पालक मटार भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.